Marathi universal news.
रिझर्व बँक ऑफ इंडिया सीएसआर फंडातून शैक्षणिक मदत. दीपक म्हात्रे व ज्योती म्हात्रे यांच्या मार्गदर्शनातून सामाजिक कार्य. नवी मुंबई बेलापूर भारतीय रिझर्व बँक ऑफ इंडिया यांच्या सीएसआर फंडातून दरवर्षीप्रमाणे अनेक सामाजिक कार्य करणाऱ्या गरजू अशा संस्थांना आर्थिक मदत केली जाते. यावर्षी दीपक म्हात्रे व ज्योती प्रकाश म्हात्रे यांच्या पाठपुराव्यानंतर वळवली येथील जिल्हा परिषद शाळेला रिझर्व बँक ऑफ इंडियाच्या वतीने 2 संगणक, 2 कपाट असे एकूण 2 लाखांची शैक्षणिक अर्थसहाय्य मदत करण्यात आल्याने शालेय व्यवस्थापन समिती व ग्रामस्थांच्या वतीने रिझर्व बँक ऑफ इंडियाचे आभार मानण्यात आले आहेत. यावेळी विद्यार्थी व पालकांनी ग्रामीण शाळेतील विद्यार्थ्यांच्या महत्त्वपूर्ण गरजा पूर्ण केल्याचे समाधान व्यक्त केले आहे. पनवेल.